हॅलो मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi Aspirant या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा परिषद भरती दोन जिल्हा परिषद दोन हजार तेवीस भरतीसाठी मॅथ आणि रिझनिंगसाठी कोणकोणते टॉपिक्स वाचायला पाहिजे ते सांगत आहोत. ही ही Z P भरती दोन हजार तेवीस या भरतीची एक्झाम कधी आहे तर आरोग्यसेवकची एक्झाम आहे दहा अकरा बारा जून दो जून दोन हजार चोवीसला. आरोग्यसेवक पुरुष झालं, आरोग्य आरोग्यसेवक सेवक पुरुष हंगामी तेरा ते तेरा चौदा पंधरा जून दोन हजार चोवीस, आरोग्य सेविका सोळा जून, ग्रामसेवक सोळा सोळा अठरा एकोणीस वीस आणि एकवीस जून दोन हजार तेवीस. एकंदरीत पाहता अकरा जूनपासून तर एकवीस जूनपर्यंत आपल्या एक्झाम चालत आहे. या एक्झामसाठी गणित आणि बुद्धिमत्तासाठी कोणकोणते टॉपिक्स वाचायला पाहिजे ते मी इथे सांगत आहो. आणि हे टॉपिक्स मी कुठून शोधले? प्रिव्हियस इयरचं ॲनालिसिस करून. I B P एसनी महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या एक्झाम घेतल्या त्या एक्झाममधील मेमोरी बेस्ड क्वेश्चनचं ॲनालिसिस करून तुमच्यासमोर मी टॉपिक्स मांडत आहो. का त्या एक्झाममध्ये ज्या ज्या टॉपिक्सवर प्रश्न आले सेम टॉपिकवर प्रश्न इथे विचारायची शक्यता आहे का? कारण की त्या एक्झाममध्ये सेम टॉपिक रिपीट रिपीट झाले त्यामुळे. ओके, चला. आणि हां, मी यूट्यूबवर पूर्ण बुद्धिमत्ता कव्हर करून दिला आहे, कंप्लीट करून दिला आहे. संपूर्ण कोर्स मी पूर्णच्या पूर्ण यू माझ्या यूट्यूब चॅनलवर शिकवून दिलेला आहे. निश्चितच त्याचा फायदा घ्या. आपल्या Z P भरतीसाठी पूर्णच्या पूर्ण लेक्चर तुम्ही अटेंड करा, पूर्णच्या पूर्ण लेक्चर तुम्ही बघा. ओके, चला. पूर्ण नाही तरी व्हिडिओमध्ये जे जे लेक्चर सांगत टॉपिक सांगत आहोत ते तरी इथे बघून घ्या तुम्ही. ओके, हे आहे माझ्या बॅ हे यूट्यूब चॅनल मी तुम जे जे मी तुम्हाला पूर्ण बुद्धिमत्ता कंप्लीट करून दिलं आहे त्याचे टॉपिक बघा. हे वीस आणि ती तीन तेवीस. ओके, हे आणि ज्यांना कोणाला माझ्याकडून गणित शिकायची असेल शिकायचं असेल त्यांनी हे टॉपिक हे बॅच माझी बघा, out of math by Pravin Nikure. ज्यांना कोणाला माझ्याकडून गणित शिकायची इच्छा असेल त्यांनी हे बघा माझ्या ॲपवर आहे, जॉईन करू शकता तुम्ही. यामध्ये मी तुम्हाला चाळीस टॉपिक शिकवून दिले आहे, पूर्ण कंप्लीट करून दिले आहे, संपूर्ण गणित तुम्हाला शिकवून दिलेलं आहे. ओके, चला, हे माझे रिझल्ट्स आहेत, तीन रिझल्ट आहे. ज्या पद्धती पद्धतीनं हे रिझल्ट आणण्यासाठी ज्या ज्या गोष्टी मी केल्या होत्या त्या गोष्टी तुमच्यासाठी मी करत आहो, प्रिव्हियस इयरचं ॲनालिसिस करत आहो. ओके, आणि त्यानुसार तुम तुम्हाला कोणते टॉपिक्स पाहिजे ते टॉपिक्स मी इथे सांगत आहो. ओके, चला, टी I B P एसने आतापर्यंत या एक्झाम घेतल्या आहे, भूमी अभिलेख, पशुसंवर्धन, TET, P M C, B M C या एक्झाम घेतल्या आहे. या एक्झाममधील प्रिव्हियस इयर क्वेश्चनमधलं या एक्झाममधील I B P एसने ज्या ज्या क्वेश्चनवर प्रश्न विचारले त्या त्या ज्या ज्या टॉपिक्सवर प्रश्न विचारले ते ते टॉपिक्स मी इथे तुम्हाला सांगत आहो. का? कारण की या टॉपिकमध्ये या ह्या एक्झाममध्ये एका एक्झाममध्ये जे क्वेश्चन विचारले सेम एका एक्झाममध्ये ज्या टॉपिकवर प्रश्न विचारले तेच टॉपिक बाकी एक्झाममध्ये रिपीट झालं, तेच टॉपिक आपल्या एक्झाममध्ये रिपीट होणार, Z P भरतीमध्ये रिपीट होणार. ओके, त्यामुळे ते तुम्ही टॉपिक्स करा. बघा, मॅथ आणि रिझनिंग दोन्ही पण दोन्ही पण तुम्हाला इथे टॉपिक सांगणार आहोत. पहिलं रिझनिंगचं पहा. मॅथ्स अँड रिझनिंगचे I B P एसने विचारलेले टॉपिक्स प्रिव्हियस इयरमध्ये रिझनिंगचे. ओके, कोणकोणते आहे? अक्षरमालिका, अंकमालिका, अक्षर अंकमालिका मिक्स. ओके, तुम्ही याला तिन्ही मिळून तुम्ही दोन दोन चॅप्टर चॅप्टर तुम्ही म्हणू शकता. ओके, परंतु मी माझ्या बॅचमध्ये जे की यूट्यूबवर मी तुम्हाला फ्रीमध्ये अवेलेबल करून दिले आहे त्यामध्ये तुम्हाला तिन्ही तीन टॉपिक शिकवून दिले आहे सेपरेटली. का? कारण की या अक्षर अंक मालिकाचं सेपरेटली एक महत्त्व आहे. ओके, सांकेतिक भाषा, कोडिंग डिकोडिंग, समान संबंध, ॲनॉलॉजी किंवा सिमिलरिटीज सिमिलरिटी सिमिलॅरिटीज, ठीक आहे, समानता, वर्गीकरण किंवा classification, differences, odd odd man out एकच आहे. त्यानंतर दिशा किंवा डायरेक्शन, नातेसंबंध, माहितीचा पुरेसापणा, puzzle, miscellaneous question. Okay, miscellaneous question इत्यादी टॉपिक आहे. तुम्हाला हे अकरा टॉपिक जास्त अकरा टॉपिक करायचे आहे. का? कारण की याच टॉपिक्सवर I B एसनी इतर महाराष्ट्रामध्ये ज्या इतर एक्झाम घेतल्या आहेत त्याच्यामध्ये प्रश्न विचारले होते. आता बघा, सर्वच्या सर्व टॉपिक्स मी माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला शिकवून दिलेले आहे. पूर्णच्या पूर्ण कोर्स कंप्लीट करून दिला आहे, तो कोर्स कंप्लीट करा. ॲटलिस्ट एवढे अकरा तरी चॅप्टर करा. ओके, याच्यामध्ये मित्रांनो हे जे आहे दोन टॉपिक्समध्ये तुम्हाला भेटेल हे पझलवालं. एक आहे चॅलेंजिंग प्रश्न, चॅलेंजिंग प्रश्न आहे, हेच आहे ना चॅलेंजिंग प्रश्न. हे जे आहे ना चॅलेंजिंग प्रश्नामध्ये तुम्हाला याचे क्वेश्चन भेटेल नंबर पझलचे. ओके, शिवाय एक नंबर पझल म्हणून नंबर पझल म्हणून पण तुम्हाला मी एक चॅप्टर शिकवला आहे. एक मिनटं, नंबरचं स्पेलिंग काय इथंच आहे, बी आर. ठीक आहे, नंबर पझल पझल म्हणून पण एक चॅप्टर आहे, ते पण तुम्ही कव्हर करा. ओके, तर बघा हे पझल चॅप्टर करायसाठी माझ्या यूट्यूब चॅनलवर एक चॅलेंजिंग प्रश्न म्हणून मला वाटतं दोन लेक्चर आहे, ते दोन लेक्चर अटेंड करा. आणि एक आहे नंबर पझल नावाचं लेक्चर, नंबर पझल नावाचं एक ते दोन लेक्चर आहे, ते लेक्चर करा. ठीक आहे, ते क्लास करा, ते क्लास अटेंड करा, तुमचं काम होऊन जाईल. ओके, आणि माहितीचा पुरेसापणा याचे सेपरेट चॅप्टर घेतलं नाही, परंतु वेगवेगळ्या चॅप्टरमध्ये याचे क्वेश्चन मी कव्हर केलेले आहे. ओके, खास करून ते वर्गीकरणमध्ये कव्हर केले आहे, हो, समान संबंधामध्ये, सांकेतिक भाषेमध्ये कव्हर केले, मला वाटतं खूप बऱ्याच ठिकाणी कव्हर केले आहे ते क्वेश्चन. ओके, चला, हे सगळे टॉपिक्स तुम्हाला मी शिकवून दिलेले आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर, त्याचा फायदा घ्या, ते क्लास अटेंड करा. ठीक आहे, कोणती बॅच आहे ती? हीच बॅच आहे.
हे क्लास, ठीक आहे, हे क्लास करा तुम्ही, हे क्लास करा, ठीक आहे. बुद्धिमत्ता सिरीज आहे माझी यूट्यूबवर, माझ्या यूट्यूबवर यूट्यूबवर चॅ यूट्यूब चॅनलवर पूर्णपणे कोर्स तुम्हाला शिकवून दिलेला आहे. त्यापैकी तुम्हाला झेडपी भरतीसाठी काय काय करायचं आहे ते सांगतो. अक्षरमालिका, अंकमालिका, अक्षर अंकमालिका. त्यानंतर याच्यावर प्रश्न आला नाही पण येऊ शकते, त्यामुळे त्यामुळे तुम्ही ते करा. हे पण करा वाटल्यास, हे पण करा, ठीक आहे. हे पण करायचं तुम्हाला, हे करायचं, समान संबंध करायचं आहे, वर्गीकरण करायचं आहे, त्यानंतर वयवारी करायचं आहे, ठीक आहे. दिशा करा, तुलना प्रश्न आला नाही पण करा, का कारण त्याचा तुम्हाला फायदा होते. नातेसंबंध, आसन व्यवस्था, याच्यावर जास्त प्रश्न विचारते I B P S, ठीक आहे. आसन व्यवस्था जास्त प्रश्न विचार विचारते. अंकांचे कोडे करा. त्यानंतर हे पण करून घ्या, एवढे टॉपिक्स करा, एवढे टॉपिक्स करा. आणखी सांगतो, आणखी सांगतो, ठीक आहे. हे करा, का कारण की जे पझल नावाचं एक चॅप्टर आहे ना, पझल, याचे बरेचसे क्वेश्चन तुम्हाला इथून कव्हर होईल. सोबतच एक नंबर पझल मी नंबर पझल नावाचं चॅप्टर शिकवलं, त्यावरून कव्हर होऊन जाईल, ठीक आहे. त्यानंतर याच्यावर प्रश्न आला नाही पण हे करून घ्याल तुम्ही, ठीक आहे. आकृत्यांवर प्रश्न नाही केलं तर होऊन जाते, ठीक आहे. चलो, आणि याच्यामध्ये पण तुमचे मिसलिनियस क्वेश्चन वगैरे मिसलिनियस क्वेश्चन वगैरे कव्हर होऊन जाते. हे करा तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी फ्रीमध्ये पूर्णच्या पूर्ण बॅच कंप्लीट करून दिले आहे. अरे यार काय झालं, हो बरोबर आहे, ठीक आहे. अगदी तुम्हाला फ्रीमध्ये मोफतमध्ये पूर्णच्या पूर्ण बॅच कंप्लीट करून दिली आहे, ते ते तुम्ही तिथून करून घ्या. ओके, हार्डली चार पाच दिवसामध्ये तुम्ही पाच पाच सहा सहा व्हिडिओ जरी केले तरी हो तुमचं होऊन जाते, ठीक आहे. आता बघा मॅथ बघा, आता रिझनिंगचे चॅप्टर झाले तुम्हाला कसे करायचे, कुठून करायचे, कोणकोणते चॅप्टर करायचे ते सांगितले. आता मॅथसाठी बघा, maths and reasoning I B P एसने विचारलेले टॉपिक्स मॅथ्स, ठीक आहे. एक minute, math and reasoning I B P एसने विचारलेले टॉपिक्स जे की आपण रिझनिंग पाहिला, आता मॅथ्स पाहणार आहोत. मॅथमध्ये कोणकोणते करा, व्ही बॉडमासवर प्रश्न कन्फर्म आहे. त्यानंतर डी आय वर्ग समीकरणे याच्यावर कन्फर्म प्रश्न आहे, ठीक आहे, याच्यावर कन्फर्म प्रश्न आहे. याला तुम्ही व्ही बॉडमास सोबत तुम्ही सिम्प्लिफिकेशन तुम्ही म्हणू शकता, सिम्प्लिफिकेशन, ठीक आहे. परंतु सिम्प्लिफिकेशन एक थोडंसं मोठं होऊन जाते. व्ही बॉडमासमध्ये फक्त जे इथं व्ही बॉडमास जे दिसत आहे कंचे भागू बेव तेवढंच येते. सिम्प्लिफिकेशनमध्ये इथं पूर्ण घातांक वर्ग घातांक घन घनमूळ वर्ग वर्गमूळ बऱ्याचशा गोष्टी इथे येते, ठीक आहे. आता बघा, आता जिथं जिथं राईट खून करून दिसत आहे ना ते कन्फर्मवाले टॉपिक आहे, कन्फर्मवाले टॉपिक आहे, ओके. शिवाय जास्तीत जास्त तुमचं याच्यामध्ये होऊन जाते पंधरापैकी. बघा जे तुम्हाला पाच एक्झाम सांगितल्या ना, पाच एक्झाम सांगितल्या ते पंधरापैकी काही एक्झाममध्ये एक मिनिट, रिझनिंग आणि मॅथ सांगतो, ठीक आहे, रिझनिंग आणि मॅथ सांगतो. काही एक्झाममध्ये दहा आणि पाच असा रेशो होता, काही एक्झाममध्ये सात आणि सात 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 म्हणजे सात आठ सात आठ सात आठ असा रेशो होता. काही एक्झाममध्ये थोडंसं इथे आठ ते नऊ सहा सात असा रेशो होता. ओके, असा रेशो होता. एकंदरीत पाहता अर्धे अर्धे क्वेश्चन पकडून चला मॅथ आणि रिझनिंगवर. ओके, अर्धे अर्धे क्वेश्चन पकडून चला मॅथ आणि रिझनिंगवर. बाकी तुम्हाला हे टॉपिक्स करायचे आहे, शेकडेवारी करायचं आहे, सरळ व्याज करायचं आहे, चक्रवाढ व्याज करायचं आहे, काळकाम वेग विच काळकाम करायचं आहे, वेग वेग वेळ अंतर करायचं आहे, रेल्वे करायचं आहे, नळ व टाकी करायचं आहे, त्यानंतर बोट व प्रवाह याच्यावर प्रश्न येतात, सरासरी, गुणोत्तर व प्रमाण, नफा व तोटा, सूट व कमिशन, वय, मिश्रण, मिक्सचर आणि एले एलिगेशन याच्यावर प्रश्न मला दिसले. ओके, आता हे प्रश्न कसे कसे विचारते ते सांगतो. काळकाम, नळ व टाकी हे सगळे हे दिसतंय ना तुम्हाला, काळ व काम, वेगवेगळे अंतर, रेल्वे, नळ व टाकी, त्यासोबतच एक बोट व प्रवाह. याच्यापैकी मित्रांनो दोन ते तीन प्रश्न पकडून चला, ठीक आहे, दोन ते तीन प्रश्न पकडून चला किंवा दोन प्रश्न पकडून चला, हो दोन ते तीन प्रश्न पकडून चला, एकूण पाच ते सात प्रश्नांपैकी दोन ते तीन प्रश्न पकडून चला. आणि याच्यावर कन्फर्म प्रश्न एक ते दोन असते, याच्यावर कन्फर्म एक ते दोन प्रश्न, याच्यावर कन्फर्म एक ते दोन, एक ते दोन, एक ते दोन. ओके, आणि त्यानंतर सरळ चक्रवाढ विचारला तर एखादी प्रश्न विचारू शकतो, शेकडेवारी या सगळे म्हणून एक ते दोन प्रश्न म्हणू शकतो म्हणू शकता तुम्ही. बाकी सरासरी, गुणोत्तर प्रमाण हे सगळ्या दोन तीन प्रश्न किंवा एक ते दोन प्रश्न इथे विचारू शकते. ओके, चला एकूण एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, ठीक आहे, अर्धे क्वेश्चन झाले इथे, अर्धे क्वेश्चन झाले, सात आठ अर्धे क्वेश्चन झाले. आता इकडे वळा. आता बघा हे जे तुम्हाला जे टॉपिक दिसत आहे ना, हे टॉपिक सगळे मी माझ्या बॅचमध्ये कव्हर करून दिले. Out of math batch, out of maths by Pravin Nikure या बॅचमध्ये कव्हर करून दिलेले आहे. अगदी कमीत कमी फीजमध्ये तुम्ही जॉईन करू शकता माझ्या ॲपवर जाऊन. ओके, चला रिझनिंगमध्ये झालं, रिझनिंग तुम्हाला शिकवलं आहे मी. ओके, सांगितलं सात ते दहा प्रश्न पकडून चला रिझनिंगमध्ये, सात ते दहा प्रश्न पकडून चला रिझनिंगमध्ये, आणि मॅथमध्ये हो सात आठ प्रश्न पकडून चला ना, सात आठ प्रश्न किंवा पाच सात प्रश्न मॅथमध्ये पकडून चला. ठीक आहे, आता काही एक्झाममध्ये मॅथवर जास्त जास्त प्रश्न आले, काही एक्झाममध्ये रिझनिंगवर जास्त प्रश्न आले. एकंदरीत पाहता एक ॲव्हरेज ॲव्हरेज होता. ओके, सात सात दिसले, म्हणजे सात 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 म्हणजे सात आठ सात आठ म्हणू शकता तुम्ही मॅथ रिझनिंगमध्ये. काही एक्झाममध्ये रिझनिंग दहा मॅथ पाच, काही एक्झाममध्ये मॅथ होते पाच सहा, रिझनिंग होते नऊ दहा. ओके, हा रेशो मला दिसला होता. चला आता मॅथचे हे जे टॉपिक आहे मी माझ्या बॅचमध्ये कंप्लीट करून दिले आहे, सगळे सगळे टॉपिक मी मी इथे कंप्लीट करून दिलेले आहे. आता बघा, हे बघा, हे दिसतंय ना डाटा डी आय डाटा माहितीचा पुरेसापणा, D I data interpretation. Okay, या एकाच ह्याच्यावर मी चार चार चॅप्टर मी शिकवले आहे, चार चॅप्टर शिकवलेले आहे. वर्ग समीकरणे हे चॅप्टर बीजगणितच्या आतमध्ये मी शिकवलं आहे, क्वाड्रिक क्वाड्रिक इक्वेशन बीजगणितच्या आतमध्ये मी शिकवलं शिकवलेलं आहे. ओके, बाकी ते सहज तुम्हाला चॅप्टर दिस दिसेलच माझ्या ॲपवर, माझ्या त्या बॅचमध्ये. Okay, thank you. आशा करतो मित्रांनो तुम्हाला इथे व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की नक्कीच एक छोटंसं लाईक करा. I B P एसने प्रिव्हियस इयर इयर एक्झाममध्ये ज्या पद्धतीचे प्रश्न विचारले, ज्या पद्धतीनं ज्या ज्या टॉपिक टॉपिक्सवर प्रश्न विचारले ते टॉपिक्स मी तुमच्यासमोर इथे मांडलेले आहे. Okay, thank you.